नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. मी आहे दीपक मोरे. लोक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक नजर टाकूया बीड लोकसभा मतदारसंघातील घडामोडीवर.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा बसवेश्वर, अहिल्यादेवी होळकर, मल्हारराव होळकर या सर्व समाज सुधारकांना त्यांच्या विचाराला या प्रसंगी विनम्र असं अभिवादन. या कार्यक्रमाचे अध्यक्ष निखिलजी, महाराष्ट्र विकास आघाडीचे महासचिव ॲडव्होकेट अनिरुद्धजी येचाळे, बीड जिल्हा लोकसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रकांतजी हजारे, इस्माईलभाई फुलारे, वसंतजी धनगर, इथे उपस्थित सर्व माझ्या बांधवांनो, एका अत्यंत महत्वाच्या प्रसंगी, अत्यंत महत्वाच्या निवडणुकीमध्ये आम्ही आपले विचार, आमचा अजेंडा काय आहे, आम्ही कशासाठी निवडणुका लढवतो, हे आपल्या पुढे नमूद करावं, हे आपलं समजून सांगावं, याच्यासाठी म्हणून आम्ही आपल्या गावामध्ये उपस्थित आहे. मित्र, या देशाला सत्तर पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळून झालं. स्वातंत्र्यापूर्वीची जी परिस्थिती होती त्यापेक्षा आज काही भिन्न आहे, वेगळी आहे असं आम्हाला तर वाटत नाहीये. फक्त इंग्रज गेले आणि भारतीय इंग्रज या खुर्च्यावर बसले. एवढ्यासाठी बाबासाहेबांनी या देशाला राज्यघटना दिली नाही. बाबासाहेब म्हणाले, मी दिलेली घटना जर या घटनेचा जर अंमल करण्यासाठी जर चांगली राजकारणी माणसं जर या सत्तेत आली तर या देशाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जर चुकीच्या माणसात जर हा राज्य आणि देश जर ताब्यात गेला तर एवढी चांगली घटना असू सुद्धा त्याचा तितकासा उपयोग होणार नाही असं बाबासाहेब म्हणाले. यामध्ये फार गंभीरता आहे. असे का म्हणाले असतील बाबासाहेब? असे संदिग्ध विचार का ठेवले असतील बाबासाहेबांनी? कदाचित बाबासाहेबांना माहिती असावं की या देशामध्ये राजकारण करण्याची पात्रता आणखी निर्माण झालेली नसावी अशी त्यावेळेची परिस्थिती असेल म्हणून बाबासाहेबांनी कदाचित अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. बांधवांनो, बाबासाहेबांनी जे ठेवलेले विचार आहेत ते जर विचार आपण अंमलात आणले तर स्वातंत्र्य मिळाल्यापासून पंचवीस वर्षाच्या आत या देशामध्ये खूप मोठं परिवर्तन आलं असतं. पण या देशामध्ये अशा प्रकारची परिस्थिती आणि राजकारणी निर्माण झाले नाही.
म्हणून या देशाची पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आज आपण पाहतो ती एवढी वाईट परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे. या परिस्थितीला जर बाजूला सारायचं असेल, या परिस्थितीवर जर मात करायचं असेल तर आपल्याला थोडा वेगळा विचार करण्याची या देशामध्ये गरज आहे. तुम्हाला वाटत असेल की एवढे मोठे मोठे पक्ष असताना सुद्धा एक महाराष्ट्र विकास आघाडी नावाचा पक्ष या देशामध्ये राज्यामध्ये वावरतो आहे, लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये सहभाग नोंदवत आहे. हा सुद्धा विचार बाबासाहेबांनी दिलेला आहे. जर दोन पक्षीय पद्धत जर ठेवली असती अमेरिकेसारखी तर तुम्हा आम्हाला निवडणुकीमध्ये सहभाग घेता आला नसता. किंबहुना या देशातील जे उपेक्षित, वंचित आणि विस्थापित समाजातली जी लोक आहेत, म्हणजे साळी, माळी, कोळी, धोबी, न्हावी, कोष्टी अशा लोकांना लोकशाहीमध्ये थारा मिळाला नसता. कारण ही जी मोठे पक्ष आहे, हे प्रस्थापित पक्ष आहे, हे पक्ष कुणाला उमेदवारी देतात? ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्या ज्यांच्या जातीचे मत जास्त आहेत आणि ज्यांना कुणाला खानदानी वारसा राजकारणाचा आहे अशाच माणसाला उमेदवारी देण्याचा चंग बांधतात. मग ते भाजप असो की काँग्रेस असो किंवा अन्य कुठले मोठे पक्ष असो, हे फक्त निवडणुकीमध्ये निवडून कसे आणलं जाते, कसे आणायचे याचे समीकरण घालतात. मित्रो, मग या देशातल्या तीन हजार जातीमध्ये विस्थापित असलेल्या समाजातल्या माणसानं कधी स्वप्न बघायचं नाही का? न्हावी, धोबी, शिंपी, लोहार, सुतार या माणसाने कधी निवडणुकीला थांबायचंच नाही का? अरे मग स्वातंत्र्यानंतर या देशात लोकशाही आली आणि जर लोकशाही आली असेल, लोकांनी लोकांसाठी लोकांवर केलेलं राज्य आपण जरी म्हणत असलो तरी या जनतेतल्या सर्वसामान्य उपेक्षित, वंचित, विस्थापित जातीमधल्या समाजातल्या माणसाला लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये सहभाग घेता येईल का, असा प्रश्न सातत्यानं तुमच्या आमच्या समोर पडतो आहे. मग आम्ही कशासाठी जन्मलो? अरे आम्ही ज्या जातीत जन्मलो, ज्या धर्मात जन्मलो, पाप केलो का? का पापी होतो म्हणून जन्मलो असं समजण्याची भाषा आहे का? तर मित्र हो, अजिबात अशा प्रकारची विचारधारा तुम्ही डोक्यामध्ये ठेवू नका. ज्या बाबासाहेबांनी लोकशाही या देशात प्रणाली आणली, राज्य प्रणाली आणली, त्यामध्ये सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा लोकसभेची निवडणूक लढवता येते. त्याचंच प्रतीक म्हणून आमचा उमेदवार चंद्रकांतजी हजारे एका छोट्या कुटुंबातला, धनगर समाजातला, पण सुशिक्षित, गरीब असेल पण विचारवंत आहे, व्याख्याता आहे, त्याच्याकडे डोकं आहे, डोक्यानं विचार करून देशाच्या आणि देशातील जनतेच्या कल्याणकारी योजना काय असू शकतात, या देशाचं आणि देशातील जनतेचं कल्याण कशामध्ये आहे या संदर्भात विचार करण्यासारखं त्यांचं विचारधारा आहे. म्हणून त्यांना महाराष्ट्र विकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीमध्ये सामोरे आणले. याची तुम्हाला लाज वाटण्याची आवश्यकता नाहीये. आज लाखोची सभा झाली, इव्हेंट मॅनेजमेंट, आजच्या सभेचा खर्च किती असेल असं वाटतंय? किमान दहा कोटी रुपये. निवडणुकीचा लाखो कोटी रुपयावर खर्च एक एक पक्ष करतोय. माझं त्या पक्षाला, प्रस्थापित पक्षाच्या प्रमुखाला अशी विनंती आहे, अरे एवढे पैसे खर्च करून निवडणुकीमध्ये येऊ नका, निवडणुका लढू नका. याच्याऐवजी दोन दहा लाख दहावीस लाख रुपये, लाख कोटी रुपये तुम्ही जी निवडणुकीवर खर्च करताय, एवढा खर्च जर तुम्ही मागच्या दहा वर्षात, मागच्या साठ वर्षामध्ये जर जनतेवर आणि जनतेच्या विकासासाठी केला असता तर तुम्हाला लोकांना पैसे देऊन सभेला बोलवायची गरज अजिबात पडली नसती.
आज गरज तुम्हाला काय? लोकांना दाखवायचं, तुम्हाला इतरावर परिणाम करायचे, सायकॉलॉजी मध्ये त्यांच्या डोक्यात घालायचे आहे की जास्त माणसं जमले म्हणजे लोकशाहीमध्ये निवडून येते अशी भावना तुम्हाला निर्माण करू पाहत आहे, पण याच्यावर निवडणुका होत नाहीये. मित्रो, या निवडणुकीमध्ये कसं निवडून यायचं हे तंत्र, हे यंत्र, हे मशीन वेगळा कारभार आहे. तुम्हाला वाटतंय का एवढी मोठी सभा झाल्यावर सुद्धा मोदीचा पक्ष भाजपा निवडून येईल का? किंबहुना हा राहुल गांधी काँग्रेस पक्ष जो की खानदानी काँग्रेस म्हणून आज या देशामध्ये वावरतो आहे, हा तरी निवडून याची गॅरंटी आहे का? एवढ्यावर हे थांबत नाहीत. तुम्हाला वाटतंय का मोदी एवढा महाराष्ट्रामध्ये पिंजून काढतो आहे, याला काय वाट तुम्हाला वाटतंय का याच्यावर निवडून येत नाही म्हणून? अरे मोदी आणि काँग्रेस हे दोन्हीही एका पैशाच्या नाण्याच्या बाजू आहे, हे फार वेगळे नाहीये. ही काँग्रेस काँग्रेस म्हणतो साठ वर्ष झालं आम्ही, मला कुणीतरी सांगावं एवढी मोठी काँग्रेस आहे तर एका या भारतातल्या एका तरी या महाराष्ट्रातल्या एका तरी मुसलमान बांधवाला उमेदवारी देऊन लाचवलं तरी आहे का? भाजपनं तर मुसलमानाला उमेदवारी द्यायचा विषय उरत नाही, दलिताला सुद्धा उमेदवारी द्यायचा विषय उरत नाहीये. तर हे पक्ष खऱ्या अर्थाने ज्याला तुम्ही मतदान करणार आहे हे तुमचे पक्ष आहेत का? तुम्ही लातूरला पहा, काँग्रेसने बौद्धाचा उमेदवार दिला, हे सॉरी भाजपने बौद्धाचा उमेदवार दिला. काँग्रेसने निवडून येण्यासाठी किंबहुना हिंदूचे मत घेण्यासाठी त्यांनी एक जंगम माला जंगम ज्याचं डुप्लिकेट सर्टिफिकेट आहे त्या माणसाला उभं केलं. हीच का ती काँग्रेसची नीती? अरे जिथं दलितासाठी रिझर्वेशन आहे तिथं दलित बांधवाला जर उमेदवारी दिली असती तर आम्ही तुम्हाला सर्व धर्म समभाव विचारधारा आहे तुमच्याकडे म्हणून तुमच्याकडे आम्ही पाहिलो असतो. पण मित्र हो, यांनी जंगम माणसाला उमेदवारी देऊन निवडून कशी येता येईल याचे समीकरण घालतात. मग मला सांगा, एखाद्या गावामध्ये एखादी घर असते पांचाळ, लोहार, सुतार, कोष्टी कोळ्यांचं, त्यांना उमेदवारी देतील का? मग त्यांनी काय करायचं? आयुष्यभर कुणाच्या तरी सभेला दोन चारशे रुपये घेऊन जायचं, त्यांनी दाखवलेल्या हॉटेलमध्ये जाऊन माल मारायचा, थोडं आठ दिवस कुठेतरी बोटी चघळायची, एवढ्यासाठीच आम्ही जन्मलो का? याचा सातत्याने आम्ही विचार करणार आहोत का नाही? अरे कुठे तुमचे डोके घाण ठेवले, कुठे तुमचे विचार घाण ठेवले? तुम्हाला एवढा मोठा प्रगल्भ असा वारसा असताना सुद्धा तुम्ही हे डोके घाण ठेवून राजकारणामध्ये का सहभागी होता याचा सातत्यानं विचार केला पाहिजे. कुणाच्या सोबत गेलं पाहिजे? लोकशाहीमध्ये कुण्या विचारधारेच्या सोबत गेलं पाहिजे हे आपण ठरवलं पाहिजे. आणि सत्तर वर्षामध्ये त्यांनी आमच्या मानगटीवर बसून कारभार केला आणि आम्ही तो निमूटपणे सहन केला. पण आता तरी आम्हाला कळणार आहे का नाही? केवळ अण्णाराव पाटलाला कळून किंवा महाराष्ट्र विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्याला कळून उपयोग नाही, तर हे तुम्हाला कळायला पाहिजे की आम्ही कशासाठी धडपड करतो. अण्णाराव पाटलाला खासदार, आमदार, मंत्री व्हायचं होतं तर एवढ्या अशा छोट्या छोट्या गावांनी सभा घेत फिरायची आवश्यकता अजिबात नव्हती. मला अनेक त्या पंकजा ताईचे वडील गोपीनाथराव मुंडे मला एकोणीसशे दो एकोणीसशे नऊच्या इलेक्शन मध्ये खासदार करतो म्हणून माझ्या मागे लागले होते, शिवराज पाटलाच्या विरोधात थांबा म्हणून. पण मी तत्वाचं राजकारण करणारा माणूस आहे. तत्वासाठी काही झालं तरी चालेल, पण तत्वाला कॉम्प्रोमाइज करत नाही, तडजोड नाही. ठीक आहे, आणखी दहा वर्षे लागतील आम्हाला, नाहीतरी भाजपचे पहिले दोनच आमदार खासदार होते ना. आज एवढी मोठी चारशे पारची भाषा करतो, त्यांचे आमदार खासदार किती होते? फक्त दोन. आम्ही तर यापेक्षा आमची बदतर अवस्था आहे. आम्ही तर कंप्लीट आज लोकांना सांगू पाहतो की पुढच्या काळामध्ये आमचा पक्ष महाराष्ट्र विकास आघाडी सत्तेत येणार आहे. कसं आणायचं हे आता आम्ही ठरवणार आहोत. तुम्हाला वाटतंय का, तुमचा एक गोड गैरसमज आहे मित्र हो, तुम्हाला असं वाटतंय की आम्ही मतं देतो, सभेला गेलो, सभेत संख्या दाखवली म्हणून हे निवडून येतात. हा गोड गैरसमज तुमच्या डोक्यातनं काढून टाका.
हा गोड गैरसमज तुमच्या पहिल्या डोक्यातला काढा. तुमच्या मतावर हे निवडणुका लढवत नाही. हे हा एक शो करतात, एक दाखवण्याचा प्रकार आहे की आमच्या एवढ्या मोठ्या सभा झाल्या, आम्हाला आमच्या जनतेने मॅन्डेट दिला, निवडून दिलं, असं दाखवण्याचा भाग आहे. या तर निवडणुका ईव्हीएम मशीनवर पार पडतात आणि कुठलंही यंत्र, कॉम्प्युटर, अरे बँका ज्यांनी हॅक केल्या त्याला ह्या चिपड्या मशीनचं काय देणं घेणं? हे तंत्रज्ञान एवढं पुढे गेलेलं आहे, हे जगाच्या पाठीवर हे तंत्रज्ञान, अरे चंद्रावरचं यान खाली बसून दुरुस्त करता येतंय, मग ह्या चिपड्या मशीनचं काय घेऊन बसला? या देशामध्ये एवढे हॅकर्स आहेत, बँका लुटून नेतात, आणि मग एवढी ही मशीन मॅनेज करायला किती वेळ लागते असं वाटतं तुम्हाला? हे मशीन सगळे मॅनेज केलेले आहे. मला पुरावा मिळू द्या, मी तुमच्या पुढे ठेवेन. बॅलेटवर निवडणुका घ्या म्हटल्यानंतर ह्यांना का घ्यावं वाटत नाही, का वाईट वाटावं मला सांगा ना. निवडणुकाच आहेत, जनतेचं काम केलात, जनतेचे प्रश्न तुम्ही सांगितलात, जनतेच्या विषयावर तुम्ही इतके मोठं मोठं बोलताय, लोकांच्या समस्येवर एवढं मोठं मोठं बोलताय, मग या मैदानात बॅलेट पेपर घेऊन या, म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. अरे बदमाश लोक हो, किती दिवस ह्या लोकांच्या मानगटीवर मिरे वाटणारे तुम्ही, किती दिवस ह्या लोकांना फसवणार आहे याचा सातत्यानं तुम्ही विचार करा. अरे जनाची नाही तरी नाही, मनाचं तरी लाज कुठेतरी ठेवा, मनाची लाज दे धरा जरा. किती खोटं बोलायचं, किती खोटं बोलायचं, आणि नाक कापलं तर सुराक आहेत म्हणून पुन्हा नाक मिरवत फिरायचं, ही कुठली पद्धत आहे? आम्ही तुम्हाला कशासाठी सत्तेत आणलो? अरे हे घराणेशाही काँग्रेसवालं कोळसा खा, टू स्पेक्ट्रम खा, जिथं नाही तिथं स्कॅन्डल करा, एवढे सगळे पैसे खाऊन तुम्ही देशाला लुटला म्हणून कुणीतरी भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलतो म्हणून या नरेंद्र मोदीला सत्तेत आणलं, हा तर त्यांच्यापेक्षा भयानक माणूस निघाला. म्हणजे आम्ही किती वेळेस आम्हाला तुम्ही फसवणार याचा सातत्यानं विचार करताय. म्हणून यावेळेस आम्ही ठरवलंय, आमचा नारा आहे, ना मोदी ना गांधी, आता फक्त फुले शाहू आंबेडकरवादी. आता सत्तेत फुले शाहू आंबेडकरवादी माणसाला सत्तेत जाण्यासाठी दार मोकळी करायची आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्र विकास आघाडीच्या माध्यमातून आपल्यामध्ये एक चंद्र चंद्रकांत हजारे नावाचा उमेदवार आपल्या पुढे दिले. विचार करा, माझं काही जाणार नाही आणि चंद्रकांत हजारेचंही काही जाणार नाही. एक स्वच्छ चारित्र्याचा, प्रामाणिक, ज्याला थोडं डोकं आहे, जो विचार करून राजकारण समाजकारण करतो, अशा माणसाला आम्ही समोर आणलेलं आहे. नाहीतर आम्हाला सवय लागलेली आहे पूर्वीपासून. जे मोठे एकत्र आले, अरे हे सगळे आम्ही या ह्या मूर्खावर मला वाटत नाही, मी माझ्या पवित्र तोंडातून या मूर्खावांचे विचार नाव नाव घेणं सुद्धा मला संयुक्तिक वाटत नाहीये. कारण हे एवढे नालायकासारखं वागत आहे, निवडून एका पक्षातून येतात, जातात एकीकडे, केवळ पैशासाठी, सत्तेसाठी. आमचा महाराष्ट्र विकास आघाडी पक्षाचा पहिला अजेंडा आहे पद, प्रतिष्ठा आणि पैसा याला बाजूला सारा. पदाची अपेक्षा नाही, पैशाची तर मुळीच नाही. आढळराव पाटलांनी तर आई वडिलांची सगळ्या देवादेवतांची शपथ घेऊन सांगितला की मी राजकारणात फक्त लोकांची सेवा करण्यासाठी एक रुपया जनतेचा आणि शासनाचा प्रशासनातला एक रुपया सुद्धा मी माझ्या संसारासाठी घेणार नाही, भ्रष्टाचार करणार नाही, अशी भूमिका घेऊन आम्ही राजकारणात उतरलो. आम्ही ते साधे विचार नाही, असल्या गुराखी विचार आम्ही ठेवत नाहीये. हे म्हशी राख्यासारखे तरी वागताय, मी तसा विचार करत नाहीये. काही जरी झालं तर माणसं विचारानं जगली पाहिजे, माणसं विचारानं मोठी होतात आणि जो जिवंत राहतो ते हे पक्ष राहत नाही, हे त्यांचे तत्व राहत नाही, तर ते फक्त जिवंत राहतात, ते फक्त माणसाचे विचार. आज बाबासाहेब आमच्यात नाहीये, पण बाबासाहेबांनी दिलेले विचार महात्मा फुलेंनी, छत्रपती शाहूंनी, शिवाजी महाराजांनी, महात्मा बसवेश्वरांनी, अहिल्यादेवी होळकरांनी जे विचार, जे तत्वज्ञान आमच्या पुढे ठेवलं, ते तत्वज्ञान आम्ही आमचं आमचा तो अजेंडा आम्ही समोर ठेवून आम्ही वागत असतो. आम्हाला माहित आहे आम्हाला एवढ्या लवकर आम्हाला यश प्राप्त होणार नाही.
अण्णाराव तेही माहित आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की महाराष्ट्र विकास आघाडीचे अशा परिस्थितीमध्ये सध्या सुद्धा आम्ही सोळा उमेदवार दिले. सोळा उमेदवारापैकी किमान चार तरी उमेदवार आमचे लोकसभेत यावेळेस जायला पाहिजे आणि ते कसे घालायचे याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस प्रयत्न करत आहोत. माहिती आहे आम्हाला, मी जेव्हा वंचित मध्ये काम करत होतो बाबा बाळ सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांबरोबर, त्यावेळेस मोठमोठ्या सभा झाल्या, लाखोच्या पाच पाच लाखाच्या सभा झाल्या, पण एक सुद्धा खासदार निवडून आला नाही किंवा एकही आमदार निवडून आला नाही, किंबहुना निवडून येऊ दिला नाही. आम्ही संख्येने एकत्र जमले म्हणजे निवडून येतात असं नाहीये, याचा सातत्याने विचार आपण केला पाहिजे. निवडून याचे तंत्र, मंत्र आणि यंत्र हे वेगळे आहे. या गोष्टीवर सातत्यानं आपण विचार केला पाहिजे. बांधवांनो, आम्ही विचार करत नाहीये, फक्त डोके आमचे वेगवेगळ्या कटिंगा करायसाठी आहे, विचार करण्यासाठी नाहीये. जंगली कट, काऊ कट, गाय कट, अरे असे कट मारण्यासाठी डोके ठेवू नका. डोके आहेत ना, थोडा बाबासाहेबाचा, फुले शाहू आंबेडकराचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अहिल्यादेवी होळकराचा, बसवेश्वराचा विचार डोक्यात घाला आणि ते कसे वागले, त्यांचे विचार काय होते, त्यांची राज्य पद्धती काय होती, त्यांनी समाजासाठी काय केले याचा विचार करून पुढे चला, तरच ह्या देशाला भवितव्य आहे, अन्यथा यापेक्षा बदतर अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही. माझा आवर्जून तरुण बांधवाला विषय आहे, मी आवर्जून तरुण बांधवाला सांगतोय, अरे आम्ही शिक्षण घेतलो, काय भिकाऱ्यासारखं नोकऱ्या मागतोय. आमच्या अजेंड्यात काय लिहिले ते तुम्हाला आता वाचून दाखवतो. नोकऱ्या तर के मिळाल्याच पाहिजेत, पण नोकऱ्यासाठी आम्ही जन्मलो नाही, आम्ही दुसरं काही करण्यासाठी आमचा जन्म आहे. आमच्या कुटुंबावरच्या जिम्मेदाऱ्या सारण्यासाठी आम्ही वेगळा विचार सुद्धा केला पाहिजे. कुणाच्या तरी मागं लागून, कुणाच्या तरी संख्येला बघून, कुणाचा तरी चुकीचा विचार बघून त्याच्या त्याला हुरळून जाऊ नका. बांधवानो, विचार करा की या देशाला कुठल्या राजकारणाची, कुठल्या विचारवंताची, कुठल्या विचाराची गरज आहे. आम्हाला सुद्धा असं वाटतंय की या देशाचं आणि देशातील जनतेचं कल्याण जर कुणामध्ये कुणाच्या विचारात दडलेलं असेल तर ते फुले शाहू आंबेडकर, महात्मा बसवेश्वर, अहिल्यादेवी होळकर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारामध्ये या देशाचं कल्याण, जनतेचं कल्याण लपलेलं आहे. ते बाहेर काढा म्हणजे निश्चितपणानं हे कुणी देत नाही, माईचा लाल कुणी द्यायला जन्मला नाही. ते आम्हाला विस्काटून घ्यावं लागेल, आम्हाला आमच्या सत्तेत ओढून आणावं लागेल. त्याच्यासाठी म्हणून आम्ही राजकारण करतो. मित्र, मी आता माझा अजेंडा का, आमच्या पक्ष कशा विचारावर आधारलेला आहे, मी आमच्या पक्षाचा अजेंडा, आमच्या पक्षाचा जाहीरनामा काय, आमच्या पक्षाचा पहिला जाहीरनामा आहे राष्ट्र प्रथम, देश पहिला. प्राधान्यानं आम्ही देशाचं कल्याण, देशाचं हित, देशातील जनतेचं कल्याण कशात आहे त्यासाठी आम्ही राजकारण करतो. दुसरं, कर्जमुक्त भारत. कुठला तरी पक्ष बोलतो का? सरळ सरळ जाहीर सभेतून सांगतात, प्रचाराच्या सभेतून सांगतात आणि आम्ही कर्ज घेऊ बाहेर देशाचं आणि देशाचा विकास करू. अरे गाढवानो, कारण तुम्ही चहा विकणारे आहेत, रिक्षा चालविणारे आहेत, तुम्हाला ह्या विचार कुठून येतो? अर्थशास्त्राचा अभ्यास केला नाही तुम्ही, मग तुमच्याकडे एवढा विचार, खोल विचार किंवा देशाची आर्थिक सत्ता कशी सुधारायची याचा विचार असण्याचं काही कारण नाही. म्हणून हा देश कर्जमुक्त झाला पाहिजे. जोपर्यंत हा देश कर्जातून मुक्त होत नाही तोपर्यंत या देशातली समस्या आणि बाहेरचं बाहेरच्या देशाची जी काय वक्रदृष्टी आहे ती थांबणार नाही. काय झालं पाकिस्तानची अवस्था, काय झाली श्रीलंकेची अवस्था, हे देश बर्बादीला का गेले? तर हे फक्त कर्ज घेऊन देशाचा कारभार हाकले म्हणून हा देश अधोगतीला गेले. तसं आम्हाला होऊ द्यायचं नाही. आम्ही सगळं कर्ज एकदा फेडणार नाही, पण कर्ज फेडण्याची सुरुवात, या देशावरच्या कर्जाची सुर फेडण्याची सुरुवात आम्ही सातत्याने करणार आहोत.
नमस्कार. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी बातम्या. मराठी बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल. लाईक व सबस्क्राईब आपलं स्वागत आहे.
Welcome to my news channel Lok Maharashtra.